Mahatma Phule बहुउद्देशीय संस्था आयोजित महाराष्ट्रातील सर्वाधिक नोंदणी मिळवणारा आणि लोकप्रिय ठरलेला दहावा बहुराज्यस्तरीय माळी समाज उपवर युवक युवती परिचय महामेळावा तथा प्रकाशन सोहळ्याचं यावर्षी भव्यदिव्य पद्धतीने आयोजन करण्यात आलंय. हा सोहळा रविवार दिनांक सात डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते दुपारी चार यावेळेस संत ज्ञानेश्वर सभागृह, सांस्कृतिक भवन, मोर्शी रोड, अमरावती येथे पार पडणार असून कार्यक्रमात माळी समाजातील उपवर युवक युवतींची नोंदणी, परिचय सादरीकरण, कुटुंबियांची भेट तसेच बहुउद्देशीय संस्थेच्या विविध उपक्रमांचं प्रकाशन असे विविध उपक्रम पार पडणार आहेत. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रभाकर घाटोळ, संस्थाध्यक्ष महात्मा फुले बहुउद्देशीय संस्था अमरावती हे असून स्वागताध्यक्ष डॉक्टर निळकंठराव यावलकर हे आहेत. तर कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून अविनाश ठाकरे हे उपस्थित राहणार आहेत. तसेच डॉक्टर अनिल बोंडे खासदार राज्यसभा, खासदार बळवंत वानखडे, आमदार श्रीकांत भारतीय, आमदार संजयजी खोडके, आमदार सुलभाताई खोडके, आमदार उमेश यावलकर हे विशेष अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती आयोजित पत्रकार परिषदेत प्रसार माध्यमांना देण्यात आली आहे. तसेच आयोजकांनी समाजातील सर्व बांधवांना मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन केलंय.
पत्रकार बांधवांचे स्वागत करतो या ठिकाणी. आणि सात डिसेंबरला आमचा जो विवाह बंधन महात्मा फुले बौद्धिक संस्थेतर्फे जो मेळावा घेतो आहे आम्ही, याला श्री प्रभाकर शामरावजी घाटोळ आमचे अध्यक्ष हे अध्यक्षस्थानी राहतील. स्वागताध्यक्ष म्हणून निळकंठराव यावलकर आहे, उद्घाटक म्हणून अविनाशजी ठाकरे आहे आणि विशेष अतिथीमध्ये अनिलजी बोंडे, बळवंतराव वानखडे, नवनीतजी राणा, श्रीकांतजी भारतीय, संजयराव खोडके, सुलभाजी खोडके आणि नवनिर्वाचित आमदार उमेशराव यावलकर यांचा सत्कारसुद्धा आम्ही ठेवलेला आहे. त्या पिक्चरचं मी तुमच्यामार्फत सर्व समाज बांधवांना विनंती करतो की सात डिसेंबरला सांस्कृतिक भवनला अकरा वाजता जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे. धन्यवाद.
यामार्फत विवाहबंधन परिचय मेळाव्याचं आयोजन सात डिसेंबरला सांस्कृतिक भवन या ठिकाणी केलेलं आहे आणि हा दहावा मेळावा आहे. दशकपूर्ती निमित्त आम्ही बऱ्याच या ठिकाणी सवलती दिलेल्या आहेत, नोंदणीमध्ये सवलती दिलेल्या आहेत. तरी सर्व समाज बांधवांनी या कार्यक्रमाला जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहून प्रतिसाद द्यावा असे मी सगळ्यांना विनंती करतो. आणि हा आमचा दहावा मेळावा असल्यामुळं बरीच प्रगती या संस्थेने केलेली आहे. या माध्यमातून, मेळाव्याच्या माध्यमातून बरीच प्रगती केलेली आहे. वसतिगृहाचं कामसुद्धा युद्ध पातळीवर सुरू आहे, समाजभवनाचं काम सुरू आहे आणि ह्यासाठी समाज बांधवांनी सढळ हाताने मदत करावी असं मी समाज बांधवांना आवाहन करतो.
Bureau report, R C N news.